नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली बेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली तीनशे क्विंटल, किमान दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे बासष्ट रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली बत्तीस क्विंटल, कमाल दर पाच हजार दोनशे एकावन्न रुपये, किमान दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली आहे एकशे सत्तावीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती राजुरा बाजार आवकाली सहा क्विंटल, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, किमान दर चार हजार नऊशे रुपये, सर्व.